नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये DP दादा आणि aarya jadhav या दोघांमध्ये जेवणावरनं प्रचंड मोठी वादावाद झाली आहे. काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, झालं असं की aarya jadhav ही घरामध्ये जेवण करीत होती. तिथे DP दादा आले आणि तिला म्हणाले, मला असं वाटतंय की तू कमी खावंस. त्यावरती aarya jadhavचा प्रचंड संताप झाला आणि ती त्यांना असे म्हणाली, मी एकदा खाईल, दोनदा खाईल, तुम्ही मला यावरती काही बोलायचं नाही, माझ्या जेवणावरती कमेंट केलेली मला चालणार नाही. aarya jadhav DP दादांना असे बोलताच ते त्यावरती असं म्हणाले की माझ्यासमोर तुझं तोंड बंद कर. ती म्हणली, नाही करणार, माझ्या जेवणावरती कोणी कमेंट करत असेल तर मी बोलणार. ते बोलले, नाही बोलायचं, माझ्यासमोर बोलायचं नाही, तसंही मला थर्ड क्लास लोकांशी बोलायला आवडत नाही. तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, चूक कोणाची आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.